नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हा पोलीस दलानं केलेल्या कोंबिंग ऑपरेशनमध्ये शेहेचाळीस आरोपींना गजाआड करण्यात आले असून एकशे दहा गुन्हेगारांवर वॉरंट बजावण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्वतः या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवून आरोपींवर कारवाई केली. दिनांक चोवीस जुलै ते पंचवीस जुलै या दरम्यान परभणी पोलिसांनी जिल्हाभर कोंबिंग ऑपरेशन केलं. यामध्ये सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि ठाणेदार यांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी देखील या मोहिमेत सहभागी घेऊन गुन्हेगारांची झाडाझडती घेतली. रात्रभर राबविण्यात आलेल्या या मोहिमेमध्ये एकशे दहा गुन्हेगारांवर वॉरंट बजावण्यात आले असून एकशे पंच्याऐंशी समन्स हे देण्यात आले आहेत. एकोणीस ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून एकशे पंच्याऐंशी समन्स बजावण्यात आले. चौसष्ट बेलेबल वॉरंट तर शेहेचाळीस नॉन बेलेबल वॉरंट, पंधरा तपासलेले तडीपार आणि हवे असलेले चार आरोपी, त्याचप्रमाणे शहरातील सत्तावन्न हॉटेल आणि लॉजची तर तीनशे तेहतीस वाहनांची तपासणी करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात परभणी जिल्ह्यातील सदोतीस अधिकारी आणि नऊशे अठ्ठ्याण्णव अंमलदार यांनी मिळून केली. पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. परभणीपासून काहीशा अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र पोखर्णी नरसिंह या ठिकाणी श्रावण महिन्यातल्या पहिल्या शनिवारी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. त्यामुळे परिसराला यात्रेचं स्वरूप आलं. शनिवार नरसिंह देवतेचा वार मानला जातो. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी श्री क्षेत्र पोखर्णी येथे भाविकांची मोठी गर्दी होते. काल शुक्रवारी रात्री जिल्ह्यासह महाराष्ट्रातील भाविक या ठिकाणी दाखल झाले. शुक्रवारी रात्री बारा वाजता मंदिर उघडण्यात आलं. साडेबारा ते रात्री दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत श्रीची शाश्वत पूजा अभिषेक करण्यात आले. पहाटे भाविकांना दर्शनासाठी मंदिर उघडण्यात आलं. सकाळपासूनच मंदिरामध्ये भाविकांच्या रांगा या दिसून आल्या. नरसिंह मंदिर परिसरात भाविकांनी गजबजून गेला. परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. भाविकांचे निवास आणि भोजनाची व्यवस्था संस्थांच्या वतीनं मोफत करण्यात आली होती. भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनानं या ठिकाणी चांगला बंदोबस्त ठेवला होता.
दोन दिवस झालेल्या जोरदार पावसानं आज गंगाखेड येथे उघडीप दिली. मात्र गोदावरी पात्रामध्ये पुराचे पाण्याच्या पातळीत सातत्याने वाढ होत आहे. कोणतीही जीवित किंवा वित्तहानीची नोंद झालेली नाही. पावसामुळे पिकांना जीवदान मिळालं आहे. स्थानिक प्रशासनाने या संदर्भात लक्ष ठेवून आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात गोदावरी नदीला पहिल्यांदाच पूर आल्यामुळं गोदावरी मातेचं जलपूजन आणि आरती करण्यात आली. गोदावरी स्वच्छता अभियानाचे स्वच्छतादूत यांच्या समवेत प्रथम गोदावरी परिसर स्वच्छ करण्यात आला आणि त्यानंतर जलपूजन करून गोदावरी मातेची आरती करण्यात आली. सर्व स्वच्छता दूत स्वयंस्फूर्तीनं या स्वच्छतेच्या कार्यामध्ये सहभागी झाले होते. परभणी या ठिकाणी झालेल्या अक्षर आनंद बालवाचक साहित्य संमेलनात नरसिंह विद्यामंदिर पोखर्णीच्या हामुरा या बालनाट्याचं सादरीकरण झालं. श्री शिवाजी महाविद्यालय परभणीच्या सभागृहात झालेल्या साहित्य संमेलनात त्र्यंबक वडसकर लिखित आणि दिग्दर्शित हामुरा हे बालनाट्य सादर करण्यात आलं. यावेळी बालसाहित्यिक शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बालनाट्यात संस्कृती पुजारीची भूमिका लक्षवेधी ठरली. श्रद्धा वाघमारे, भक्ती वाघमारे, सोनाली वाघ, अंजली वाघ, अंकिता वाघ, अलिशा वाघ, आरती एटके, कोमल वाघ, आरुषी वाघ, नवनाथ हरंगुळे, श्रद्धा एडके यांच्या भूमिका होत्या. निर्मिती प्रमुख म्हणून प्राचार्य गोपाळ मोरे, संगीत शैलेश ढगे, नैपथ्य कुलदीप उंडाळकर, प्रकाश योजना लक्ष्मीकांत जोगेवार, रंगभूषा वेशभूषा साक्षी पुजारी, गायत्री वाघ, पल्लवी पितळे, वैष्णवी घोडके यांची होती. या संमेलनात नाट्य कलावंतांचा कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आयोजक विनोद शेंडगे, गोपी मुंडे, युवराज माने, कैलास सुरवसे, मारुती डोईफोडे, नरहरी मुटकुळे, साक्षी पुजारी, बबन आवाड आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.